बरं, लाडकी बहीण योजना घेऊन कोण फिरतंय? तर अजितदादा. ज्या अजितदादांना लोकसभेत स्वतःच्या बहिणीला छळलं, त्रास दिला, ते अजितदादा आता लाडकी बहीण म्हणायला लागलेत. खरं तर बहीण लाडकी आहे यांना कधी वाटत नव्हतं, पण लोकसभेत ह्यांचा पराभव झाला आणि त्यावेळेला ह्यांना कळलं की बहीण लाडकी असती म्हणून लाडकी बहीण आणली. अरे महिलांचा सन्मान तुम्ही काय सांगताय? ज्या पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतो त्या पवार साहेबांनी सगळ्यात अगोदर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जिच्या हातात झेंड्याची दोरी तिच्या हातात पाळण्याची दोरी देण्याचं काम जर सगळ्यात अगोदर या देशात कुणी केलं असेल तर ते आदरणीय शरद पवार साहेबांनी महिलांसाठी केलं आणि तेहतीस टक्के आरक्षण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आमच्या महिलांना दिलं. म्हणून आमची महिला सरपंच होते, जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते, सदस्य होते, नगराध्यक्ष होते, महापौर होते. हे कुणामुळे शक्य झालं? तर हे पवार साहेबांच्यामुळे शक्य झालं. मुलगा मुलगी समान म्हणून चालणार नाही, तर वडिलाच्या संपत्तीमध्ये पन्नास टक्के वाटा हा महिलेला मिळाला पाहिजे. हा कायदा या देशामध्ये सगळ्यात अगोदर जर कुणी केला असेल तर तो आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी केला. आमची महिला भगिनी संरक्षण दलामध्ये काम करू शकते म्हणून संरक्षण मंत्री असताना आदरणीय पवार साहेबांनी महिलाला तेहतीस टक्के आरक्षण दिलं. महिला आयोगाची स्थापना असो, महिला बाल कल्याण मंत्रालयाची स्थापना असो, हे कामं आमचे आदरणीय नेते पवार साहेबांनी केले.